व्यक्त केलेला आहे. सतीश दरेकर साहेब, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच बारा बलुतेदार प्रांत कार्याध्यक्ष सन्माननीय सतीश दरेकर दादा यांचा सन्मान आमदार साहेब आपण करावा अशी मी आपणास विनंती करतो. तसेच हुसेन जमादार साहेब, मोहनदादा गायकवाड तसेच पांडुरंग कदम आपलाही सन्मान या ठिकाणी होत आहे. आपलाही पांडुरंग जगताप आपलाही सन्मान या ठिकाणी. सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम संपलेला नाही, अल्प उपहार करून जायचा आहे. अल्प उपहारही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 5 मिनिटं फक्त थांबायचा आहे. 5 मिनिटं थांबा फक्त, अल्प उपहार आहे या ठिकाणी. क्या बात है, क्या बात है. हा सन्मान सोमनाथ दादा तुमचा आमदार साहेबांच्या माध्यमातून होता, आमदार साहेबांच्या हातून होतो आहे. मोहन गायकवाड साहेब, हुसेन जमादार साहेब, पांडुरंगजी जगताप साहेब, आपला सन्मान या ठिकाणी होतो आहे. सन्माननीय सोमनाथ दादा, आपला विनंती आहे की जगताप साहेबांचा आपण सन्मान करायचा आहे. कैलास भाऊ, आपण सन्मान केला तरी चालेल. काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा
विजय. विजय.
मोहन गायकवाड साहेब, आपणासही विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचा आहे, आपला सन्मान घ्यायचा आहे. आभार प्रदर्शन करण्याच्यासाठी महाराष्ट्र प्रदेश बारा बलुतेदाराचे उपाध्यक्ष सन्माननीय गुरव साहेब, आपणास विनंती आहे की या कार्यक्रमाला आपण बघितलेला आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणास आभार प्रदर्शन करायचं आहे. मी आपणास विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करा. भीमशक्ती नगरचे शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत ठाकरे उद्धव साहेबांच्या गटाचे मोहन गायकवाड साहेब, आपलंही या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत. अल्प उपहार केल्याशिवाय कुणी जाऊ नये विनंती. बापू, शैलेश बापू मोरे शिवसेनेचे, आपलाही सन्मान या ठिकाणी होत आहे. आमदार साहेबांना विनंती आहे की आपण शैलेश बापूंचा सन्मान करावा.
आजच्या या माननीय सोमनाथ शेळके यांच्या कार्यालयाच्या.